जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. धर्माची संस्कृती ही उदात्त विचाराने जपली पाहिजे या प्रामाणिक हेतूने सर्वत्र गौरी गणपतीची सजावट सुरू आहे. तर त्यासमोर विविध प्रकारच्या देखाव्यांची सुद्धा मांडणी होत आहे. मुरुम शहरातील किसान चौक येथील हनुमान टेकाळे यांनी त्यांच्या घरात बसवण्यात आलेल्या गौरी गणपतीच्या अनोख्या देखाव्याने ते चर्चित आहेत. साक्षात चंद्रावरती गौरीचे आगमन झाले असून त्या तिथे त्या स्थापना असल्याचा भास होत असल्याचा देखावा त्यांनी सादर केला आहे. तर त्यापासून समोरच भारताचे राष्ट्रीय फूल असणाऱ्या कमळ पुष्पामध्ये गणपतीची प्रतिष्ठापना व त्या भोवताली फिरणारे कमल पुष्प हे या गौरी गणपतीच्या सजावटीला जिवंतपणा निर्माण करून दाखवत आहे. या गौरी गणपतीच्या सजावटीच्या समोर विविध प्रकारचे खेळणी तर कृषी व्यवस्थेशी निगडीत असणाऱ्या बैलांची व गायींच्या खेळणी हे या देखाव्याला एक वेगळे स्वरूप प्राप्त करून दाखवत आहे. यासोबतच मुरुम शहरात दुसरीकडे आणखीन एक देखावा उत्कृष्ट पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रासह देशभरातील तमाम देशवासियांना अपेक्षा होती ती राम मंदिराच्या निर्मितीची, 500 वर्षापासून अधुरे राहिलेल्या या स्वप्नपूर्तीची आणि अखेर 22 जानेवारी 2024 रोजी प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली आणि देशभरात जल्लोष साजरा करण्यात आला. अगदी याच पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मुरुम शहरातील सतीश शेळके यांच्या कुटुंबियांनी घरगुती पद्धतीने साजरा करण्यात येत असणाऱ्या गणेशोत्सवात देखावा केलाय तो साक्षात अयोध्या येथील राम मंदिराच्या प्रतिकृतीचा. राम मंदिर हा देखावा करत असताना प्रचंड बुद्धीचा वापर करून देखाव्याची निर्मिती करण्यात आली आहे. कारण कुठल्याही बाजूने कलश पाहिले असता तर ते एका उभ्या रेषेत हुबेहूब सरळ असून 21 कलशाची निर्मिती करण्यात आली आहे. तर मंदिरामध्ये मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या अयोध्या येथील राम मूर्तीची हुबेहूब प्रतिकृती बसवण्यात आली आहे. तर त्यावरती विद्युत रोषणाईची कल्पकता उत्कृष्ट मांडणी झाली आहे. यासोबतच मंदिराच्या बाजूला भव्य प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना तर त्याच्या शेजारीच गणपतीची मांडणी देखील उत्कृष्ट झाली आहे. एवढेच नव्हे तर अयोध्यातील राम मंदिराकडे जाणारा रस्ता हा देखील अगदी हुबेहूब प्रतिकृतीसारखा बनवण्यात आला आहे. त्या बाजूने विद्युत खांबे याची बनवण्यात आलेली डिझाईन तसेच मंदिराजवळ जाण्यापूर्वी संगीताची कला जोपासल्या जाणाऱ्या आपल्या संस्कृतीची संतूर वाद्याने चौकाची निर्मिती करून दाखवण्यात आली आहे. हे अगदी मोजक्या जागेत करण्यात आल्यामुळे या देखाव्याची शहरातील अनेकांकडून प्रचंड कौतुक होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सवात कौटुंबिक पद्धतीने साजरा करत असलेल्या या देखाव्याची उत्कृष्ट निर्मिती त्यांच्या माध्यमातून सातत्याने केली जात आहे व ही परंपरा त्यांनी व कुटुंबियांनी आनंदी मनाने कायमस्वरूपी जोपासली आहे.
इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.